हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी सोनाली आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ खूप दिवसाच्या नंतर येत आहे, कारण बरेच दिवस झाले मी अशा निवांत गप्पा तुमच्यासोबत अजिबातच मारलेल्या नाही आहेत. म्हणजे सारखं बॅकग्राऊंड साऊंड देऊन किंवा व्हॉइस मेकओव्हर करूनच मी तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचत आलेली आहे. तरीही तुमचा आत्तापर्यंतचा जो चांगला रिस्पॉन्स आहे त्यासाठी खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद आहे. आणि हो, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या बरं, म्हणजे आणि हो, नोटिफिकेशनचं बटन पण, बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ आपले पोहोचत राहतील. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. आपल्या विचारांमध्ये काय होतं माहिती आहे, आपल्याला असं वाटतं की आपलं जे आयुष्य आहे त्या आपल्यापेक्षा इतर लोकांची जर आपण आयुष्य पाहिली तर ती आपल्याला खूप छान वाटायला लागतात. जसं की त्यांची नोकरी किती छान आहे, तिची फॅमिली किती छान आहे, तिचं बॅकग्राऊंड किती छान आहे, किंवा तिला जी गोष्ट मिळालेली आहे, एखादा जॉब असेल, एखादा बिझनेसमध्ये ती ग्रो करत असेल तर तिला ती किती पटकन मिळालेली आहे, असं आपल्याला सहज वाटून जातं. आणि त्यामुळे आपण सारखे कम्पेअर करत असतो एक दुसऱ्यांना, म्हणजे आपल्याला कळतच नाही आणि आपण सारखे त्या गोष्टीमध्ये वाहवत असतो. आपल्याला हेही कळत नाही की या कम्पॅरिझनमुळे आपल्यामध्ये निराशा येत आहे, आपण कुठेतरी अस्वस्थ होत आहोत. वास्तविक पाहता आपल्याकडे एक छानसं कुटुंब आहे, आपल्याकडे सुंदर सुंदर अशी प्रेम करणारी माणसं आहेत, छान आपल्याला एक राहण्यासाठी एक घर आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असताना देखील आपल्याकडे दुसऱ्यांकडे काय आहे आणि माझ्याकडे ती गोष्ट का नाही आहे, या गोष्टींचा सारखा आपण तुलना करत असतो, कंपॅरिझन करत असतो. याच्यामुळे काय होतं, आपलं मन थोडंसं निराश व्हायला लागतं. पण असं अजिबात होऊ द्यायचं नाही आहे. तर हीच गोष्ट तुम्हाला सांगण्यासाठी आणि आपल्यामध्ये चर्चा होण्यासाठी आज हाच एक विषय घेऊन मी या ठिकाणी आलेली आहे. आपण ज्या वेळेला आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणींमध्ये पाहतो किंवा आजूबाजूच्या बायकांमध्ये आपण पाहतो, त्यावेळेला आपल्याला असं वाटायला लागतं की त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडत आहेत किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये जी सुख येत आहेत किंवा ती लोकं ज्याप्रमाणे ग्रो करत आहेत त्या मानाने आपण सगळे थांबलेलो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्याला जे ग्रो करायचे आहे त्याच्याकडे आपलं लक्षच नसतं. म्हणजे आपला बराचसा वेळ हा दुसऱ्यांना ऑब्झर्व करण्यात जातो, दुसऱ्यांबरोबर विनाकारण तुलना करण्यात जातो. म्हणजे तो तसा, ती तशी, किंवा त्यांनी ते मिळवलं आणि आपण कसे मागे आहोत, कोण कुठे फिरायला गेलं, या गोष्टींमुळे आपल्या मनात निराशा तर येतेच. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं हेही कळत नाही, म्हणजे आपण सारखे गोंधळात असतो. तर असं न होऊ देता आपण जर आपल्याकडे लक्ष दिलं आणि आपण जर आपल्यावरती काम करायचं ठरवलं की मला नेमकं काय करायचं आहे, माझ्यामध्ये नेमकं कोणतं पोटेन्शियल आहे, ते बाहेर काढून त्या गोष्टींचा मी कसा काय वापर करू शकते आणि त्याच्यामधून मी माझी कशी ग्रो करू शकते, या गोष्टींकडे जर मी लक्ष दिलं तर नक्कीच मी माझ्यावरती प्रगती करू शकते. म्हणजे मी कुठे थांबलेली आहे तो एक मार्ग अडथळा बाहेर करून किंवा बाजूला करून मला आणखी पुढे जाता येतं. मला काय करायचं आहे की फक्त इतर लोक कसे पुढे जात आहेत किंवा त्यांच्याकडे जरी अडचणी आल्या तरी ते त्या अडचणी बाजूला सारून कशा प्रकारे पुढे जात आहे याचं एक ऑब्झर्वेशन आपल्याला ठेवायचं आहे.
आणि तशाच अडचणी आपल्याकडेही येतात. मग ह्या अडचणी आपण काय करतो, आपल्याला आपल्या अडचणी खूप मोठ्या वाटायला लागतात आणि ज्या वेळेला इतरांच्या आयुष्यामध्ये त्या अडचणी येतात त्यावेळेला त्या अडचणी फार छोट्याशा वाटायला लागतात आणि आपल्याला त्या लोकांचं फक्त सक्सेस दिसतं, त्याच्या मागची जी कसरत असते ती अजिबात दिसत नाही. मग हीच गोष्ट ज्या वेळेला आपल्यावरती अडचणी येतात त्यावेळेला ह्या अडचणीचा आपण खूप मोठा बाऊ करतो आणि आपली गाडी तिथेच थांबायला लागते आणि आपण फक्त मग इतरांच्या सक्सेसवरती, त्यांच्या यशावरती फोकस करतो. पण असं न करता आपण ज्या वेळेला आपल्या अडचणी पाहायला लागतो, आपल्या अडचणी म्हणजे सगळ्यांना येणाऱ्या अडचणी या सारख्याच असतात. जर कोणी यशाच्या मार्गाकडे जात असतील तर त्या यशाच्या मार्गामध्ये अडचणी या हमखास येणार आहेत. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर जसं की झाडाला फळं लागलेली आहेत, एक फळ छान असं रसदार पिकलेलं आहे आणि एक कच्चं आहे. तर याचा अर्थ असा का की हे फळ पिकलेलं आहे म्हणजे हेच फळ पिकलेलं आहे आणि हे फळ कच्चं आहे ते कधी पिकणारच नाही आहे? तर नाही. या दोघांचा जो कालावधी आहे, कच्च्या फळाचा आणि पिकलेल्या फळाचा, खूप वेगळा वेगळा कालावधी आहे. हा कालावधी आणि मागे पुढे आहे, म्हणजे एखाद्याचा पुढे तर एखाद्याचा समोर म्हणजे मागे आहे. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला मात्र आपण थोडेसे घाबरलेलो असतो. पण ही गोष्ट जर आपल्याला समजली, म्हणजे ह्या गोष्टीतला भेद जर आपल्याला समजला, आज जरी आपण कच्चं आहोत तरी पण उद्या थांबून किंवा काही वेळ घेतल्याच्या नंतर आपलं रूपांतर ह्या परिपक्व फळामध्ये होणार आहे. म्हणजे काय, आपल्याला यश मिळणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं नाही आहे तर आलेल्या अडचणीमध्ये थांबायचं नाही आहे आणि गिव्हअप करायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण सगळ्यांमध्ये सगळ्यात मोठा तोटा म्हणा किंवा अडचण जर ती कुठली असली तर आपण पटकन गिव्हअप करतो आणि गिव्हअप केल्यामुळे त्या गोष्टी आपल्या हातून निघून जातात आणि पुढे जाऊन आपल्याला खूप असं वाटतं की अरे आपण असं करायला नको होतं, म्हणजे पश्चाताप होतो थोडक्यात. मग ही पश्चातापाची वेळ येऊ न देण्यासाठी आपल्याला ती गोष्ट गिव्हअप करायची नाही आहे, थांबवायची नाही आहे, सोडायची नाही आहे, तर कंटिन्युटी त्याच्यामध्ये ठेवायची आहे. आपल्याला ज्या म्हणजे मग तुमची ती कुठलीही गोष्ट असो, तुमचं कुठलंही पॅशन असो, तुमचा बिझनेस असो, तुम्ही होममेकर असाल किंवा तुम्ही कुठलीही गोष्ट करत असाल, एखादी एक्झाम तुम्हाला क्रॅक करायची असेल किंवा तुम्हाला आणखी काही करायचं असेल, तुम्हाला तुमच्यातली कला आणखी जिवंत ठेवायची असेल, ती वाढवायची असेल, त्याच्यासाठी फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि पेशन्स ठेवायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्याला पुढे जायला खूप मदत होते. आणि हीच गोष्ट यशाचं एक सगळ्यात मोठं रहस्य आहे जे आत्तापर्यंत बऱ्याच जणांना कळलेलं नाही आहे. म्हणजे ज्यावेळेला आपला डाऊनफॉल असतो त्यावेळेला आपण पूर्णपणे खचून गेलेलो असतो, पण आपल्याला ही गोष्ट लक्षात येत नाही की जर आपण वरून खाली पडलेलो आहोत तसंच आपण खालूनही वर पटकन जाणार आहोत, पण त्यावेळेला आपली मनस्थिती पूर्णपणे खचलेली असते. आणि ही गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत होत असते. फक्त ह्या दृष्टिकोन म्हणजे ह्या तुमच्या परिस्थितीला, या तुमच्या मनस्थितीला तुम्ही कोणत्या अँगलने घेता त्याच्यावरून तुमचं पुढचं सक्सेस हे डिपेंड असतं.
मग आता प्रत्येकजण तुमच्यासमोर त्यांच्या अडचणी येऊन सांगणार नाहीत, कधीच नाही. तुम्हाला ते फक्त तुमचं यश दाखवतील, तुम्ही ते कसे लोक सक्सेस झाले. जसं की उदाहरण आपण आत्ताच बघूया, UPSCचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्या रिझल्टमध्ये आपल्याला समजलं असं की खूप सारी स्टुडंट्स गरिबीच्या परिस्थितीवर मात करून वरती आलेले आहेत. म्हणजे हेडलाईनमध्ये या गोष्टी आपल्याला दिसतात, पण गरिबीची परिस्थिती ही किती लेवलची असू शकते किंवा ती लोक किती खाच खळगे घेऊन पुढे आले असतील, किती रात्र रात्र त्यांनी जागून काढले असतील, त्यांनी किती मेहनत केली असेल किंवा त्यांच्यामध्ये किती त्यांनी अटेम्प्ट दिले असतील, त्याच्यासाठी त्यांच्या मनावरती किती मोठा संयम असेल, किती कन्सिस्टंटली त्यांनी म्हणजे त्यांनी किती काम केलं असेल, या सातत्य त्यांच्या कामामध्ये किती असेल, या सर्व गोष्टी आपल्याला फक्त एका ओळीतून नाही समजणार आहेत. तर त्या गोष्टीचा आपण प्रत्येक वेळेला अनुभव घेत असतो. म्हणून आपण इतक्या पटकन नाही कोणाला जज करू शकत की त्याच्याकडे ते आहे किंवा त्याला ती गोष्ट सहज मिळालेली आहे. फक्त यशावरून आपण त्या लोकांची व्याख्या नाही करू शकत. त्याच्या मागे जे स्ट्रगल असते त्या स्ट्रगलमधून जाण्याची वेळ आपल्याकडेही येते, आपण मात्र त्याला गिव्हअप करत असतो. बस इतकाच सक्सेसफुल आणि अनसक्सेसफुल म्हणजे यश आणि अपयश ह्याच्यामध्ये फक्त इतकाच फरक आहे की तुम्ही त्याला कोणत्या अँगलने बघता, तुमचा तो दृष्टिकोन कसा असतो पाहण्यासारखा. आपल्याला आपल्या मनामध्ये सारखी अशी भीतीही असते की मी हे करू शकेन की नाही, मला कसं म्हणजे मला जमतं कसं किंवा मी कुठून सुरुवात करू, या गोष्टीच खरं तर आपल्याला कळत नाही, कारण आपण आपला कधी शोधच घेतलेला नसतो. म्हणून आपण इतरांच्या गोष्टींवरून किंवा उदाहरणांवरून आपण खूप काही शिकू शकतो, आपल्याला शिकता येतं. आपल्याला जर तो प्रवास करायचा असेल तर, त्यांच्या मागे जायचं असेल तर, कारण समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात आलेली अडचण ही आपल्यासाठी खूप मोठा धडा असतो. त्यांनी ती अडचण कशी फेस केली, त्यावेळेला त्यालाही ती मनस्थिती कशी असेल, त्याची परिस्थिती कशी असेल, पण तो त्या ठिकाणी थांबला नाही, तो त्या ठिकाणी डगमगला नाही, तो फक्त पुढे आणि पुढेच जात राहिला. म्हणजे थोडक्यात काय, यश हे तुमच्या मनस्थितीवर अवलंबून आहे. तुम्ही यशस्वी व्हायचं की अपयश तुम्ही घ्यायचं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. आपल्या मनाने जर ठरवलं की मी थांबायचं आहे तर तुम्ही थांबणार आहात अपयश हातात घेऊन. आणि जर का तुम्ही ठरवलं की मी कितीही पडले, मी कितीही धडपडले तरीही मला त्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, ही जर गोष्ट माझ्या पक्की मनात असेल मग त्या आणि हा प्रवास करत असताना माझा प्रवास इतका सरळ राहणार नाहीये. म्हणजे जर मला ध्येय गाठायचं आहे तर माझा प्रवास इतका सरळ राहणार नाहीये, तो up and down, up and down मधून तो फेस करत करत पुढे आपल्याला जायचं आहे. ही गोष्ट आपल्याला यशाचा प्रवास करत असताना निश्चितपणे लक्षात घ्यायला हवी, कारण अप अँड डाऊन्स ह्या गोष्टीवरच तुमचं यश डिपेंड असते. तुम्ही जितकं डाऊन फेजमध्ये जाऊन स्ट्रॉंग बनाल, तुमची मनस्थिती असेल किंवा तुमचे विचार असतील किंवा तुमचे अनुभव तुम्हाला प्रॅक्टिकली ते मिळत असतात.
हे जितकं तुम्ही खंबीर होऊन पुढे जाल तितकं ते यश तुम्हाला पचवणं खूप म्हणजे मजबूत तुम्हाला बनवत असतं आणि यश तुमच्या मागे मागे येत असतं. तर हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला म्हणून इतरांसोबत कम्पेअर न करता आपण आपल्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे, आपण आपला आत्ता कोणता अनुभव घेत आहोत, ज्याच्यावरून जर आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे वाटचाल केली तर मला वाटतं आपल्याला फॉलो करणारे लोक किंवा आपल्या या रस्त्यावरती चालणारे लोक बरेचसे असतील. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काय शिकायला मिळालं हे देखील मला नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.